जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 178वा पाहणार आहोत. जया मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधूनी कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ आपल्याला सांगतात की या विश्वामध्ये खरा मुख्य देव कोणता, त्याची उपासना कोणती, याचा आपण शोध घेतला पाहिजे आणि त्याचीच आपण उपासना केली पाहिजे. मुख्य देव तसा एकच आहे, तो निर्गुण निराकार अव्यक्त आहे आणि तोच निर्गुण देव अनेक रूपाने सगुण साकार झालेला आहे. ज्या ज्या देवाला आपण मानतो आपण त्याची पूजा करतो आणि तोच देव श्रेष्ठ आहे असेच मानतो. त्या देवाला मग जे जे आवडेल ते ते आपण त्याला अर्पण करतो. म्हणून समर्थ म्हणतात, जया मानला देव तो पूजित आहे. उपासनेप्रमाणे विचार केला तर माणसे सात्विक, राजस व तामसी स्वभावाचे असतात. त्या त्याप्रमाणे ते देवाची पूजा करतात. आपल्याला माहित आहे की काही जण देवाला मद्य, मांस याचा नैवेद्य दाखवतात. याचे कारण काय, तर ते तामसी वृत्तीचे असतात. त्यांना स्वतःला मद्य, मांस आवडत असते आणि म्हणून तोच नैवेद्य ते देवाला अर्पण करतात. राजसी वृत्तीचे माणसं देवाला छान सजवतात, निरनिराळे वस्त्र अलंकार त्यांना चढवतात, त्यांना छान छान असा स्वादिष्ट गोडाचा नैवेद्य दाखवतात. कारण काय, तर त्या राजसी माणसाला स्वतःला हे सर्व आवडत असते आणि म्हणून तो त्याचप्रमाणे आपल्या देवाची पूजा अर्चा करतो. आता सात्विक वृत्तीची जी माणसं असतात ती भक्तिभावाने देवाची पूजा करतात. त्यांच्या पूजेमध्ये बाह्य वस्तूंपेक्षा भक्तिभाव जास्त महत्त्वाचा असतो. अशा प्रकारे जो तो आपापल्या स्वभावानुसार देवाला मानतो आणि त्याची पूजा करतो. पण समर्थ म्हणतात की परिदेव शोधोनी कोणी न पाहे, अर्थात या सर्व देवांपेक्षा खरा देव जो आहे तो निराळाच आहे, त्याची कोणी पूजा करतच नाही. खरं तर त्याचा शोध घेणेच हे आपल्या जीवनाचं मुख्य ध्येय आहे, पण तसं होत नाही. त्या मुख्य देवाला शोधण्याचा कुणी प्रयत्न करीतच नाही.
समर्थ म्हणतात, जगी पाहता देव कोट्यान कोटी. या जगामध्ये असंख्य देव आहे, पण या सर्वाहून खरा देव हा निराळाच आहे. तो कुणाला काही मागत नाही. तो देव तर आपल्या जवळच आहे, आपल्या अंतर्यामीच तो बसलेला आहे. त्याचा आपण शोध घेतला पाहिजे. तो या विश्वात सर्वत्र भरलेला आहे, आपल्यातही आहे. पण आधी आपल्याला जो आपल्या आत आहे त्याला शोधण्याची गरज आहे. पण तसं होत नाही, आपण त्याला बाहेरच शोधत राहतो. म्हटलेलंच आहे ना, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. त्याला अंतर्मुख होऊन शोधण्याचीच गरज आहे. आपल्याला कस्तुरी मृगाचं उदाहरण माहिती आहे. कस्तुरी मृगाच्या नाभीजवळ सुगंधी द्रव्य असतो. त्या सुगंधी द्रव्याचा त्याला सतत सुगंध येत असतो, पण त्याला असे वाटते की हा सुगंध बाहेरून येत आहे, म्हणून तो सतत त्याच्या शोधामध्ये बाहेर धावत राहतो. पण तो सुगंध त्याला काही सापडत नाही. तो जिथे जिथे जातो तिथे तिथे तो सुगंध त्याच्या बरोबरच असतो, पण हे त्याला कळत नाही. आणि ज्या दिवशी त्याला हे समजेल, कळेल की अरे हा सुगंध तर माझ्याच जवळ आहे, तेव्हा त्याचे धावणे थांबेल. तशीच आपली अवस्था आहे. देव आपल्या जवळच आहे, पण आपण त्याला बाहेर शोधतो. ज्या दिवशी आपल्याला त्याचा अनुभव येईल त्या दिवशी आपलं मन शांत होईल आणि आपलं बाहेर धावणं थांबेल. पण अशी माणसं लाखामध्ये एखादीच असतात. त्यांना ईश्वर प्राप्तीची खरी तळमळ लागते आणि मग ते देवाचा शोध घेतात. संतांनी त्या देवाचा अनुभव घेतलेला आहे. तेच आपल्याला खरं मार्गदर्शन करू शकतात, ईश्वराकडे जाण्याचा मार्ग दाखवू शकतात. म्हणून आपण संतांना अनन्य भावाने शरण जावे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करावे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावे. म्हणून समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात, जया मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधोनी कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. जय जय रघुवीर समर्थ.